ठाणे मलंगगड मुक्तीसाठी हा राज्यस्तरीय सप्ताह आयोजित केलेला आहे. तर आपल्या मलंगगडाची मुक्ती व्हावी ही आपल्या ठाणे, रायगड आणि संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे आणि ती मुक्ती झालीच पाहिजे. जसा दिघे साहेबांनी विडा उचलला होता, तसेच आपले राज्याचे मुख्यमंत्री यांनी हा विडा उचललेला आहे आणि ते मलंगगड मुक्ती हा होणारच आणि मच्छिंद्रनाथाचं स्थान आहे हे सिद्ध होईल. आणि
मलंगगडाचा औचित्य साधून हा जो सप्ताह आयोजित केलेला आहे, या ठिकाणी लाखो भाविक उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे स्त्री, पुरुष, बालवर्ग देखील उपस्थित आहे आणि बहुतांश लोकांच्या मनावर श्री मलंगगड, त्याचप्रमाणे आपला हरिनाम सप्ताहाचा जो प्रभाव जो आहे चांगल्या प्रकारे पडेल आणि लोकांना एक सुसावी असे कीर्तनाच्या माध्यमातून लोकजागृती देखील होण्यास कारणीभूत ठरत आहे.
मित्रांनो, मी आलेलो आहे उसाटणे गावामध्ये. तुम्हाला तर माहिती आहे, महाराष्ट्रातील एक नंबरचा हरिनाम सप्ताह म्हणजेच आपला श्री मलंगगड हरिनाम महोत्सव, जो आता आयोजित केलेला आहे आपल्या मलंगगडाच्या पायथ्याशी, जो पायथ्याशी आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, 2 जानेवारीपासून हा स्टार्ट झाला आहे. आजची तारीख आहे 5 जानेवारी. तर मी तिसऱ्या दिवसामध्ये आलेलो आहे. या अखंड हरिनाम सप्त्याचा टूर तुम्हाला देणार आहे मी. कुठं काय काय बनवलेले आहेत ते आयोजकही, ते सर्व काही बघूया आपण. आणि मित्रांनो, माझ्याकडून जर कुठल्या शब्दाची जर उच्चारण्यामध्ये चुकी झाली तर क्षमा असावी, कारण मला जास्त याचा काही अनुभव नाही. पण विठ्ठलाच्या नामामध्ये गजर होऊन सर्व भाविक भक्त रात्री खूप साऱ्या संख्येने इथे कीर्तनासाठी येतात. तर त्याचाच हा पूर्ण आजचा देखावा आहे, आजचा कोणाचा कीर्तन आहे बघूया आपण. तर चला, मी तुम्हाला आता टूर देतो, कसं काय असणार आहे तो आज रात्रीचा, आजचा नियोजन, आजच्या दिवसाचं नियोजन काय असणार आहे तो बघूया आपण. काय सांगाल याच्याबद्दल? आज आपल्या परिसरामध्ये महाराष्ट्राचा एक नंबर असा अखंड हरिनाम आणि मलंगगडाची मुक्ती याच्यामध्ये एक उद्देश असणार आहे, तर काय सांगाल तुम्ही याबद्दल?
या ठिकाणी आपला राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताह जो आयोजित केलेला आहे, खरोखरच हा एक आपल्यासाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे. विशेष करून श्री मलंगगड जो आहे, त्या श्री मलंगगडाचा औचित्य साधून हा जो सप्ताह आयोजित केलेला आहे, या ठिकाणी लाखो भाविक उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे स्त्री, पुरुष, बालवर्ग देखील उपस्थित आहे आणि बहुतांश लोकांच्या मनावर श्री मलंगगड, त्याचप्रमाणे आपला हरिनाम सप्ताहाचा जो प्रभाव जो आहे चांगल्या प्रकारे पडेल आणि लोकांना एक सुसावी असे कीर्तनाच्या माध्यमातून लोकजागृती देखील होण्यास कारणीभूत ठरत आहे.
आणि याच्यामध्ये आपले शाळेची मुलं सुद्धा आहेत, तर त्यांच्यावर कसा प्रभाव होताना बघतात?
आता शाळेची मुलं ही आमचीच मुलं आहेत आणि विशेष करून आता शाळेच्या संदर्भात मी या ठिकाणी तुम्हाला पॉझिटिव्ह सांगावं लागेल की या ठिकाणी लहान जो बालकवर्ग जो आहे, मुली वगैरे आहेत, यांच्यावर देखील चांगल्या प्रकारे परिणाम होऊ शकतो, कारण ह्या ठिकाणी नवीन जी पिढी जी घडणार आहे त्यांच्यावर चांगला प्रभाव नक्कीच होणार आहे.
कुठं ना कुठं आपल्या महाराष्ट्राचा वारसा जपला जाईल याच्या पुढे सुद्धा.
नक्कीच नक्कीच, आपला जो महाराष्ट्राचा वारसा जो आहे हा नक्कीच जपला जाईल आणि जपावा ही आमची इच्छाच आहे.
तुम्ही काय सांगाल याविषयी?
नमस्कार.
आज या ठिकाणी आपल्या उसाटणे, आमच्या गुरुकृपा उसाटणे शाळेच्या पटांगणात राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे, 2 जानेवारी ते 9 जानेवारी. अतिशय नावाजलेले कीर्तनकार मुलांसाठी व्याख्याते या ठिकाणी आहेत आणि खरोखर आज मुलांना संस्काराची आवश्यकता आहे. आणि श्री मलंगगड मुक्ती हा जो कार्यक्रम आहे, हा बऱ्याच दिवसापासून लोकांच्या मनामध्ये श्री मलंगगड मुक्ती व्हावी हा हेतू आहे आणि या सप्त्याच्या माध्यमातून तर खरोखरच ती पूर्ती जाईल. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे बोलले की मी ती मुक्ती केल्याशिवाय राहणार नाही, स्वस्थ बसणार नाही आणि ती त्यांची घोषणा लवकर पूर्ण व्हावी सर्व भाविकांची इच्छा आहे आणि आमच्या त्यांच्या सर्व सदिच्छा आहेत. धन्यवाद.
तुम्ही काय बोलाल आपल्या मलंगगडाच्या मुक्तीविषयी?
नमस्कार. या ठिकाणी मलंगगड मुक्ती होणं हे तसं गरजेचंच आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हे जे आयोजन केलं गेलं, या आयोजनाच्या माध्यमातून आमच्या भावी जी पिढी आहे, या भावी पिढीला आमची सांस्कृतिक जी विचारधारा आहे, या सांस्कृतिक विचारधारेचं ज्ञान प्राप्त होईल. त्याच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये जनजागृती होईल आणि जनजागृतीमधून एक नवीन विचारधारा घेऊन त्यासाठी समाज प्रयत्नशील होईल, हे निश्चितच याच्यामधून घडू शकतं असं मला वाटतं.
तर आपल्या समोर आहे तिथं मित्रांनो काही एक भाविक भक्त आलेले इथं या सप्त्याचा आनंद घ्यायला. काय सांगाल, आज या इतका मोठा आपल्या महाराष्ट्रामधला नंबर 1 सप्ताह दिसतोय, आपला ठाणे रायगडमधला नंबर 1 सप्ताह, आणि तुम्ही एक आजच आलेत का दररोज येतात?
नाही, आम्ही रोजच येतोय. ठाणे मलंगगड मुक्तीसाठी हा राज्यस्तरीय सप्ताह आयोजित केलेला आहे. तर आपल्या मलंगगडाची मुक्ती व्हावी ही या आपल्या ठाणे, रायगड आणि संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे आणि ती मुक्ती झालीच पाहिजे. जसा दिघे साहेबांनी विडा उचलला होता, तसेच आपले राज्याचे मुख्यमंत्री यांनी हा विडा उचललेला आहे आणि ते मलंगगड मुक्ती हा होणारच आणि मच्छिंद्रनाथाचं स्थान आहे हे सिद्ध होईल. आणि पासून सप्त्याला सुरुवात झालेली आहे. मलंगगडच्या पायथ्यापासून दिंडी सोहळा निघाला. रस्त्याच्या मध्ये रिंगण झालं. रिंगणात खासदार श्रीकांत शिंदे साहेब होते, भाजपा आमदार गणपत गायकवाड होते, किसन कथोरे साहेब होते, मुख्यमंत्री साहेब होते. अतिशय आनंदाने उत्साह पार पडत आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की इथे भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येतात, मोठ्या संख्येने येतात आणि हा कार्यक्रम आपला सुखरूप आणि व्यवस्थित होईल अशी मी आशा बाळगतो आणि आपल्या मलंगगडला मुक्ती मिळेल.
आणि दादा
श्रीराम.
आणि दादा, इथं येणाऱ्या लोकांची कमीत कमी संख्या किती असते रात्री कीर्तनाला?
पहिल्या दिवशी मला वाटतं जवळजवळ 50-60 हजार लोक होती इंदोरकरी महाराजांच्या कीर्तनाला. रात्री खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि कीर्तन झाल्याच्या नंतर महाप्रसाद अगदी व्यवस्थित मिळतोय आणि याचा लाभ सगळे भक्त घेतात.
आणि दररोज आपण बघतो 24 तास जेवणाची व्यवस्था आहे.
हां.
आणि किती लोक तरी अशा म्हणजे याच्यामध्ये जेवण करत असतील, संख्येने लोक किती संख्येने लोक जेवण करतात?
की किमान 25 ते 30 हजार लोक इथे महाप्रसादाचा लाभ घेतात.
एक दिवसामध्ये?
एका दिवसामध्ये.
बरोबर आहे.
मुख्यमंत्री साहेब होते.
जय.